तुमच्यासारखे मार्केटला, तुमच्यासारखे मार्केटला आहे बघा किती. आपला टॉपचा विषय आहे क्वालिटी, क्वालिटी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र लक्ष्मण शिंदे. आपण आहोत आपल्या जपानी झेन आंब्याच्या प्लॉटमध्ये. बघा, हा आपण जो बाग बघताय हा आहे एका वर्षाचा. एका वर्षामध्ये आपण आपल्या आंब्याला आंबे आलेले बघताय. सर, हा जो शेतकरी मित्रांनो, हा जो आंबा आहे हा जपान टेक्नॉलॉजीचा आहे. बॉन्साय पद्धतीने याला डेव्हलप केलं जातं. एकरी आपण 15 ते 20 टन इतकं उत्पन्न याच्यापासून घेऊ शकतो. हा 200 ग्रॅमपासून तर 450 ग्रॅम पर्यंत आंबा बनतो. तसंच ह्या आंब्याला सुंदर अशी गोड चव आहे. हा दिसायला केशर आंब्यासारखा आहे. बघा, इथं आपण बघू शकता की हा दिसायला एकदम केशर आंब्यासारखा आहे, म्हणजे त्याला अशी पोपटाची चोच आहे आणि याची टेस्ट जी आहे ही एकदम हापूस आंब्यासारखी आहे. हे झाड फक्त 4 ते 7 फुटापर्यंत उंचीला बनतं, म्हणजे हे बॉन्साय टेक्निकचं आहे. आणि याची जी टिकवण क्षमता आहे ही हा आंबा 8 ते 12 दिवसापर्यंत टिकू शकतो. म्हणजे कुठल्याही लांबच्या मार्केटला आपण हा विक्रीला नेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आपण इंटरनॅशनल बाजारपेठेत सुद्धा विकू शकतो, म्हणजे एक्सपोर्ट पण करू शकतो. त्या क्वालिटीचा हा वाण आहे. हा वर्षातून 2 ते 3 वेळेस उत्पन्न देणारा वाण आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, ऑड सीझनला जर आपल्याकडे आंबा उपलब्ध असेल तर नक्कीच याला डझनाच्या भावामध्ये हजारो रुपयांनी किलो डझन हा जाऊ शकतो. म्हणजे एका एकरामध्ये आपण अतिघनदाट लागवड करून 12 बाय 3ची लागवड करू शकतो, 9 बाय 3ची लागवड करू शकतो आणि 6 बाय 3ची पण लागवड करू शकतो. म्हणजे एका एकरामध्ये 12 बाय 3ची जर लागवड केली तर एकूण आपले रोपं बसतात 1200 आणि या 1200 रोपांपासून आपण एका एकरामधून 15 ते 20 टन एवढा आंबा पिकवू शकतो आणि तो मार्केटला नेऊ शकतो. म्हणजे याच्यातून नक्कीच हा शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये वरदान आहे आणि लाखो रुपये उत्पन्न एका एकरामधून आपण कमवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की ह्या आंब्यामध्ये काम अतिशय कमी असतं, फक्त याचं नियोजन व्यवस्थित करावं लागेल आपल्याला. म्हणजे बघा, हा जो याच्या कटिंग घेतल्या जातात त्या पद्धतीने याच्यावरती कुठले स्प्रे घ्यायचे, त्याच पद्धतीने याला ड्रीपमधून कुठले खतं द्यायचे किंवा याला खताचं नियोजन कसं करायचं, हे सगळं मार्गदर्शन आपण शेतकऱ्याला करतो. शेतकऱ्याने एकदा लागवडीचा निर्णय घेतला की आपण त्यांना रोप देण्यापासून तर पूर्ण त्यांना फळ विक्रीपर्यंतचं सगळं मार्गदर्शन आपण शेतकऱ्याला देतो. आणि हा 100% लाखो रुपये उत्पन्न देणारा वाण हा आपला जापानी झेन आंबा. बघा, एका एका वर्षाच्या झाडावरतीच आपण आंबे बघू शकता. म्हणजेच त्याच पद्धतीने मोर पण आलेला बघताय आपण आणि सेटिंग अवस्थेमध्ये पण तुम्हाला आंबे दिसताय. आपण आज 16 जुलै 2025 म्हणजे जुलै महिन्यामध्ये एवढ्या ताकदीने आपल्याला आंब्यावरती आंबे दिसत आहे. म्हणजे आपल्याला देव दीपावलीच्या वेळेस हा आंबा खायला भेटू शकतो. आणि ज्या वेळेस ऑड सीझनला आंबा उपलब्ध असतो त्यावेळेस मार्केटमध्ये 100% भाव भेटतो. म्हणजेच लाखो रुपये उत्पन्न देणारा हा वाण आपण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता. त्यासाठी आपण आम्हाला खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच आमच्या चॅनलवरती अजून बरेचसे व्हिडिओ आपल्याला मिक्स फ्रूट फार्मिंगचे, आंब्याचे, पेरूचे हे सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
नाद केला नसतोय तोटा, आमचा जंक्शन विषय मोठा, बिग बजेट हायलाय नोटा, हलक्यात घेऊ नको बेटा. ब्रँड व्हॅल्यू हाय लई, ब्रँड व्हॅल्यू हाय लई, हाय लईच हो किमती.